वळूयात राजकीय बातम्यांकडे. महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या विशेष ओएसडी नेमणुकीबाबत शासनाचा आदेश जारी झालेला आहे. माणिकराव कोकाटेंसह एकूण सात मंत्र्यांच्या ओएसडी नेमणुकी जाहीर झाल्यात. पीएस आणि ओएसडी नेमणुकीवरून कोकाटेंनी केलेल्या विधानावर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानाची चर्चा झाली होती. फिक्सर आणि डागाळलेल्यांच्या नेमणुका करणार नसल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलं होतं. तर मंत्र्यांच्या विशेष ओएसडी नेमणुकीबाबत आता खुलासा झालेला आहे, नेमणुका जाहीर झालेल्या आहेत. कोकाटेंसह सात मंत्र्यांच्या ओएसडी नेमणुकी जाहीर झालेल्या आहेत. महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या विशेष ओएसडी नेमणुकीबाबत शासनाचा आदेश आता जारी झालेला आहे. माणिकराव कोकाटेंसह एकूण सात मंत्र्यांच्या ओएसडी नेमणुकी जाहीर झालेल्या आहेत. तर पीएस आणि ओएसडी नेमणुकीवरून कोकाटेंनी विधान केलं होतं आणि त्यांच्या विधानावरती मुख्यमंत्र्यांनी जे विधान केलं होतं त्याची चर्चा होत होती. फिक्सर आणि डागाळलेल्यांच्या नेमणुका करणार नसल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलं होतं आणि कालच आपण जी बातमी पाहिली त्यानुसार मुख्यमंत्री कार्यालयाची नजर आता या सगळ्यावरती असणार आहे. O S D, P A, P S जे पण आहे त्यांच्यावरती आता मुख्यमंत्री कार्यालयाची नजर राहणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या विशेष ओएसडी नेमणुकीबाबत शासनाचा आदेश जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण बघितलं सात मंत्र्यांच्या ओएसडी नेमणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये माणिकराव कोकाटेंसह अजून सहा मंत्र्यांचा या ठिकाणी नेमणूक जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये पीएस आणि ओएसडी नेमणूक करून कोकाटे यांनी केलेल्या विधानावर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानाची झाली होती चर्चा देखील केली होती आणि त्यानंतर फिक्सर आणि डागाळलेल्या नेमणुका करणार नसल्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केले होते. त्यावरती आता या सात आपण बघितलं मंत्र्यांचे ओएसडी नेमणुका या जाहीर झाल्या आहेत. त्यामध्ये आपण बघितलं डॉक्टर भवानजी आगे पाटील हे विशेष कार्यकारी अधिकारी आहेत मंत्री गणेश नाईक यांचे. तसेच आपण बघितलं अनिल गागणे हे विशेष कार्यकारी अधिकारी आहेत मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे. तसंच आपण बघितलं प्रशांत पाटील हे मंत्री जयकुमार रावल यांचे अधिकारी आहेत.
जी
तर राजेश मोरे हे मंत्री आशिष शेलार यांचे विशेष कार्यकारी अधिकारी आहेत. तर डॉक्टर सुबोध नंदा गवळी हे मंत्री माणिकराव कोकाटे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी आहेत. तर आपण बघितलं मंगेश पिसाळ हे मंत्री बाबासाहेब पाटील, तर प्रशांत खेडेकर हे मंत्री इंद्रनील नाईक यांचे विशेष कार्यकारी अधिकारी.
अगदीच अगदीच
आपण बघितलं हे सात मंत्र्यांच्या ओएसडी.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.